होती तेव्हा च साहेबांनी मला असं सांगितलं होतं, चव्हाण साहेब कल्याण पश्चिम आणि आमच्यामध्ये स्पर्धा लावा. हे दोनच मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये उजव्या विचाराचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघामध्ये जे घडेल तेच या मतदारसंघाचं निर्णायक मतदान असणार आहे. फार गावं, छोटी छोटी गावं, वाड्या, वस्त्या असणारा हा मतदारसंघ आणि त्याचे तुम्ही सर्वजण प्रतिनिधित्व करणारे प्रत्येक जण, त्या ताकदीचे असणारे प्रत्येक जण. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मतदान आणि मतदानाचा असणारा कल हा कोण ठरवू शकतं? तर इथे कोणी नेता येऊन हा कल ठरवणार नाही. इथे ठरवणार कोण आहे? तर तुमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता जो आहे तोच हे ठरवणार आहे. कारण वर्षानुवर्ष त्या वाडी वस्तीवरती तुम्हीच काम करत असता, तुमचाच त्या तिकडच्या असणाऱ्या नागरिकांवरती, मतदारावरती एक वेगळा प्रभाव असतो. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आपल्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, गावातील सर्व कार्यकर्त्यांना, मी परत कधीतरी एक दिवस जेव्हा येईन त्यावेळेला त्या त्या गावातील असणारा प्रत्येक कार्यकर्ता की ज्यांनी हा पूर्णच्या पूर्ण मतदारसंघ मी माझा बूथ किंवा मी माझ्या यादीचा मी ओनरशिप घेईन. मी ओनरशिप घेईन याचा अर्थ की मी मी हे ठरवेन की माझ्या बूथवरती काय मतदान होईल महायुतीला, आदरणीय कपिल पाटलांना, याचा एक लेखाजोखा जर आपण सर्वांनी तयार केला तर होईल काय की या सगळ्या गोष्टींवरती एक कन्फर्म तुम्हाला आम्हाला सर्वांना लक्षात येईल की नंतर याच्या व्यतिरिक्त अजून कुठे मेहनत करावी लागेल की ज्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये अडचण येणार नाही. दोन गोष्ट फार महत्त्वाच्या आहेत. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, Manase, R P I हे सर्व जणांची महायुती जरी असली तरीसुद्धा त्या त्या गावागावामध्ये त्या त्या ठिकाणी मतदान सर्व पक्षातील असणारे हे महायुतीचे घटक आहेत किंवा त्या त्या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये प्रथमतः मनोमिलन होणं अत्यंत गरजेचं आहे. निवडणुका लढलेलो असल्यामुळे त्या त्या ठिकाणी हे झालं तर झालेल्या मतदानाच्या सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे आपल्याला मिळू शकतं, हे आपण सर्वांनी पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. आणि यासाठीच एकदा ह्या सगळ्या गोष्टी कागदावर.